गोष्ट शेवटचा पाऊस. एका गावात चंद्रा नावाचा एक कष्टाळू शेतकरी राहत होता. तो दररोज पहाटे उठून आपल्या छोट्याशा शेतात जात असे. चार एकर माती, पण त्याचं जग. चंद्राच्या शेतात पाणी कमी, मजूर नाहीत, पण आशा भरपूर होती. तो म्हणायचा, मातीला प्रेम दिलं की ती सोनं भेटते. एकदा असंच गावात पावसाळा येण्याचा काळ झाला, पण ढग आले आणि गेले, पाऊस मात्र नाही आला. गावातल्या बऱ्याच शेतकऱ्यांनी शेत विकायला सुरुवात केली, पण चंद्रा थांबला. त्याने विहीर खणली, स्वतःच्या हाताने. त्याने एक एक थेंब पाण्याचा मोजून झाडांना दिला. झाडं वाकून बोलली असतील, धन्य आहेस तू. शेवटी तीन महिने उशिरा आभाळ दाटून आलं आणि पाऊस बरसला. चंद्राच्या शेतात हिरवळ फुटली, बाजूच्या शेतांपेक्षा जास्त. लोक विचारायचे, चंद्रा, हे कसं शक्य झालं? तो फक्त हसून म्हणायचा, मातीशी नातं ठेवायचं. माणसांनी नाही दिलं तरी निसर्ग नक्की देतो.